आणि सुरुवातीलाच बातमी आहे मेहुल चोक्सी संदर्भात. बेल्जियममध्ये मेहुल चोक्सीला अटक करण्यात आलेली आहे. PNB bank घोटाळा प्रकरणात मेहुल चोक्सीला अटक करण्यात आलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, भारताच्या विनंतीवरून अटक करण्यात आलेली आहे. मेहुल चोक्सीला भारतात आणायच्या प्रयत्नांना आता वेग आल्याचं पाहायला मिळतंय. देशातून फरार मेहुल चोक्सीला आता अटक करण्यात आलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
मेहुल चोक्सींची असेल किंवा या सगळ्या गोष्टीत माझी एवढीच सरकारला विनंती आहे, जे मी पार्लमेंटमध्येही बोलले की फायनान्शियल फ्रॉड्स जेव्हा होतात, फायनान्शियल फ्रॉड्सला शिक्षा झालीच पाहिजे. पण पहिलं तुम्ही टाइम बाउंड मॅनरमध्ये ज्यांचे पैसे बुडालेत त्यांचे पैसे पहिले पूर्ण करा आणि नंतर त्यांना शिक्षा करा. कारण का त्यांना लगेच अटक जेव्हा होते तेव्हा अटक झाल्यामुळे तो गरीब माणूस कष्ट करत राहतो. तो पहिलं मेहुल चोक्सींना सांगा, आमच्या कष्ट करणाऱ्या लोकांनी जी पैसे दिले 2 लाख 5 लाख सगळ्यांचे शिक्षणाचे पैसे असतात आर्थिक, ते पहिले परत करा आणि नंतर मग त्या मेहुल चोक्सीला काय शिक्षा करायची ती सरकारने करावी. पण माझा आग्रह राहील की मेहुल चोक्सींकडे पहिले आपण वसुली करून घेतली पाहिजे आणि ती वसुली करून सरकारने गरीब कष्ट करणाऱ्या टॅक्स पेयरचे पैसे तातडीने परत केले पाहिजेत, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर पंजाब नॅशनल बँकेत कोट्यवधींचा घोटाळा करणारा कर्जबुडव्या मेहुल चोक्सी याला बेल्जियम पोलिसांनी अटक केली आहे. शनिवारी त्याला सीबीआयच्या विनंतीवरून अटक करण्यात आल्याची माहिती समोर येते. तर मेहुल चोक्सी हा हिरे व्यापारी होता आणि कोट्यवधींचा कर्ज घोटाळा करून तो पळाला होता. 13,500 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप मेहुल चोक्सी आणि त्याचा भाचा नीरव मोदीवर आहे. तर तसंच ईडी आणि सीबीआयनं त्याला वॉन्टेड जाहीर केलं होतं आणि त्याला आता अटक करण्यात आल्याची माहिती समोर येते. बेल्जियममध्ये मेहुल चोक्सीला अटक करण्यात आली आहे. PNB bank घोटाळा प्रकरणात मेहुल चोक्सीला अटक करण्यात आलेली आहे. तर भारताच्या विनंतीवरून ही अटक करण्यात आलेली आहे. मेहुल चोक्सीला भारतात आणायच्या प्रयत्नांना आता वेग आल्याचं पाहायला मिळतंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, बेल्जियममध्ये मेहुल चोक्सीला अटक करण्यात आलेली आहे, आता पुढील कारवाई कशा प्रकारे असेल?
नक्कीच प्रज्ञा, आपण पाहायचं झालं तर सीबीआयने बेल्जियम सरकारकडे याचा दाखला दिला होता आणि सीबीआयच्या विनंतीनंतर खरं तर मेहुल चोक्सीला बेल्जियम पोलिसांनी शनिवारी म्हणजेच 12 एप्रिलला अटक केलेली आहे. खरं पाहायचं झालं तर 2018मध्ये मेहुल चोक्सी आणि नीरव मोदी यांनी पंजाब नॅशनल बँकमध्ये 13,500 कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केल्याचं उघडकीस आलं आणि त्यानंतर हे दोन्ही काकापुतणे जे आहेत हे बेल्जियमला फरार झाले होते आणि त्यानंतर आपण पाहिलं तर यांना भारतात पुन्हा आणायचं हालचाली ज्या आहेत त्या सुरू झाल्या.
जी ठीक,
हे प्रकरण जे आहे नंतर ईडीकडे आणि नंतर सीबीआयकडे देण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता सीबीआयच्या मागणीनंतर आता मेहुल चोक्सी याला अटक करण्यात आलेली आहे. फेब्रुवारी महिन्यात याची एक अपडेट समोर आली होती.
ठीक
मेहुल चोक्सी आजारी असल्याने त्याला भारतात आणण्यात येणार नाहीये आणि त्याला कॅन्सर झाल्याचं देखील फेब्रुवारी महिन्यात समोर आलं होतं. मात्र आता सीबीआयने केलेल्या मागणीनंतर बेल्जियम पोलिसांनी मेहुल चोक्सीला अटक केलेली आहे.
ठीक
मात्र नीरव मोदी अजून देखील फरार आहे.
आमच्या कलाकारांचं कौतुक
ठीक
नीरव मोदीला कधी अटक करणार हा एक मोठा प्रश्न आहे आणि अगदी काही दिवसांच्या अंतरातच आता नीरव मोदीला जे आहे ते भारतात आणलं जाण्याची शक्यता जी आहे ती
इतक्या टाळ्यांनी होणार नाही, त्यामुळे आता जोरदार टाळ्यांनी आपण हे कौतुक करूया. संगीत कला अकादमी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे
ठीक
वर्तवली जाते.
सगळ्यांचे कलावंत आहेत. माजी राज्यमंत्री महाराष्ट्र.
चेतन, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.